दिग्गज नेत्यांबरोबर कॉम्रेड नरेंद्र मालुसरे शेतकऱ्यांमध्ये काम करत होते आणि शेतकऱ्यांसाठी सबंध आयुष्य हे आपल्या नेत्यांनी दिलं. आणि अशा एका महान नेत्याच्या स्मृतीप्रित्यर्थ उभारलेल्या या संकुलामध्ये शेतकरी महिलांची परिषद होते आणि त्याच्यासाठी पुढचा एक मोठा लढा पुकारण्याचा निर्णय होतो, ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मनपूर्वक या नाशिकच्या चळवळीमध्ये, नाशिकच्या चळवळीच्या केंद्रामध्ये आपणा सर्वांचं, तुम्ही महाराष्ट्रातून आलेला त्या सर्वांचं स्वागत करतो, तुम्हाला लाल सलाम करतो. 17 मागण्यांची सनद आता आपल्यासमोर मांडलेली आहे. ही जी सनद आहे, ही सनद ही महिलांच्या मुक्तीची सनद आहे, महिलांच्या स्वाभिमानाची सनद आहे, महिलांना माणूस म्हणून सर्व अधिकार मिळाले पाहिजेत याची ती सनद आहे. आणि म्हणून आम्ही सर्वजण, विद्यार्थी संघटना असेल, महिला संघटना असेल, कामगार संघटना असेल, सर्व संघटनांचे कार्यकर्ते आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्यासाठी मी इथं व्यासपीठावर आहे. मला एक मुद्दा सीमाताई सांगायचा आहे की ज्या मुद्द्यावर महिला संघटनांनी सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे की महिला घरामध्ये ज्या वेळेला काम करतात, सकाळी नवरा उठण्याच्या अगोदर त्या उठतात, घर आवरणं सावरणं करतात, स्वयंपाक करतात, बाकी सगळ्या मुलाबाळांची सगळी व्यवस्था करतात आणि रात्री सगळ्यात शेवटी त्या झोपतात. ही जर महिला नोकरी करत नसेल तर तिला त्या घरातल्या पुरुषाला जर विचारलं आपण की तुमच्या घरातली बाई काय करते, तो पुरुष असं सांगतो की काय करत, म्हणजे याचा अर्थ काय, ती सकाळपासून रात्रीपर्यंत झोपून राहिलेली असते. जी महिला सकाळी पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत काम करते आणि सबंध घराचा प्रपंच चालवते, ज्याच्यामुळे घरातले पुरुष मंडळी बाहेर जाऊन काम करू शकतात, नोकरी करू शकतात, शेती करू शकतात, उत्पन्न कमवू शकतात, असं असलं तरी सुद्धा महिला काही करत नाहीये, तिच्या श्रमाला काही मोल नाहीये, त्याला काही मूल्य नाही, अशा पद्धतीची भावना समाजामध्ये आहे. ही भावना कुठून आली? ही भावना आपल्याला लक्षात आला पाहिजे. सगळ्या महिलांना मी विनंतीपूर्वक आग्रह करणार आहे की हे जे प्रश्न मांडले, हे जे आपण दुःख व्यक्त केली, हे प्रश्न आहेत, आपल्या समस्या आहेत, त्या प्रश्नांच्या मागची कारणं ही आपल्याला कळली पाहिजे. महिलांची, शेतकरी महिला असतील किंवा इतर महिलांची अवस्था का झालेली आहे? हजारो वर्षापासून वर्ण जाती व्यवस्थेने स्त्रियांना शूद्र मानलं. तिला शिक्षणापासून, सत्तेपासून, संपत्तीपासून, सर्व बाकी मानवी अधिकारापासून, शिक्षणापासून वंचित ठेवलं. तिला शूद्र म्हटलं म्हणून तिला कुठलेच अधिकार ठेवलेले नाही. त्यामुळे जमिनीचा पण अधिकार नाही, कष्ट केलं तर त्याचा मोल मागण्याचा अधिकार नाही, स्वाभिमानानं उभं राहण्याचा अधिकार नाही, तिने फक्त सेवा करायची. हे जे काही वर्ण जाती व्यवस्थेने स्त्रियांच्या बाबतीमध्ये इतकी जे काही भूमिका घेतली त्याच्यामध्ये आपल्या दुःखाचं कारण हे आपण लक्षात ठेवलं आहे.
आता ती वर्ण जाती व्यवस्था धर्माच्या स्वरूपामध्ये पुढे येते. ती वर्ण जाती व्यवस्था समाजामध्ये फाटाफूट करणाऱ्या विविध कृत्याच्या स्वरूपामध्ये येते. जर आपल्याला खरोखर तिचा लढा घेऊन जायचा असेल तर ह्या आपल्या दुःखाचं, ह्या प्रश्नाचं जे कारण आहे ही वर्ण जाती व्यवस्था, ह्या वर्ण जाती व्यवस्थेतलं ते कारण आपल्याला दिसलं पाहिजे. ह्या जाती व्यवस्थाचा आणि धर्माचा संबंध समजला पाहिजे आणि मग ह्या मागण्यासाठी लढत असताना ते समजून घेऊन जर आपण रणनीती आखली तर आपण यशस्वी होणार आहे. तिसरी गोष्ट काय महत्वाची आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य मिळालं त्या काळामध्ये, त्यावेळेला आपल्या देशासाठी कायदे करण्याची प्रक्रिया सुरू होती, आपलं sanvidhan तयार करण्याचं काम चालू होतं, त्यावेळेला स्त्रियांच्या हक्काचा प्रश्न मांडलेला होता. त्याच्या अगोदर कामगार चळवळीने पण स्त्रियांच्या हक्काचा प्रश्न मांडलेला होता. कम्युनिस्ट पार्टींनी, कम्युनिस्ट पक्षाच्या लोकांनी ह्या स्त्रियांच्या हक्काचा प्रश्न मांडलेला होता. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी hindu code bill च्या माध्यमातून स्त्रियांना सर्व प्रकारचे अधिकार मिळाले पाहिजेत अशा पद्धतीची मागणी केली. त्याला कोणी विरोध केला होता? त्यावेळेला हिंदुत्ववाद्यांनी त्याला विरोध केला होता. त्यावेळेला RSSच्या लोकांनी विरोध केला होता. आताच ज्यांचं रूप भाजप आहे त्यांच्या पूर्वजांनी त्याला विरोध केलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना हे अधिकार मिळाले नाहीत, hindu code bill फेटाळण्यात आलं म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. लक्षात ठेवा की मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तो संघर्ष त्यावेळेस पासून चालू आहे.
करायचे नाव
आता काही प्रमाणामध्ये अधिकार लोकशाही व्यवस्थेमध्ये मिळत असताना ते कागदावर राहिले, ते प्रत्यक्षामध्ये उतरवण्याची लढाई आपल्याला पुढच्या काळामध्ये करायची.
आम्ही नाव.
फुले शाहू आंबेडकरांनी जे काही संबंध ही चळवळ पुढे नेली, ती चळवळ आता आपल्याला अधिक खोलवर आणि अधिक दूरपर्यंत घेऊन जायची आहे. आणि म्हणून हा सगळा ऐतिहासिक संदर्भ घेऊन शेतकरी महिलांचे प्रश्न ऐरणीवर आणणं आणि त्यांचे अधिकार प्रस्थापित करणं हा मोठा एक लढा पुढच्या काळामध्ये करण्याचं नियोजन ही खूप चांगली गोष्ट आहे. मी फार काही वेळ घेणार नाहीये, परंतु एवढं सांगेन की नुसतं परिषद झाल्यामुळे हक्क काही प्रस्थापित होत नाही, अधिकार मिळत नाही, मानवाची मुक्ती होत नाही, शोषण बंद होत नाही, भेदभाव संपत नाही, अत्याचार संपत नाही. याच्या पुढची जी गोष्ट आहे ती आपल्याला करायची आहे आणि ती गोष्ट ती प्रत्येकाने केली पाहिजे. त्याचा एक उल्लेख झाला की जिल्हा स्तरावर ही गोष्ट गेली पाहिजे, गाव पातळीवर गेली पाहिजे, प्रत्येक कुटुंबामध्ये याची चर्चा झाली पाहिजे. मी जर घरातलं काम करत असेल तर माझ्या कामाचं मोल काय हे नवऱ्याला, मुलाला आणि बाबाला विचारता आलं पाहिजे. विचारावं लागेल पहिला, त्यांना पहिल्यांदा विचारावं लागेल. घरामध्ये जर हक्क मागता नाही आला तर तुम्ही बाहेर कसा काय मागू शकणार आहे? घरातला मोठा नवरा बाहेर कामासाठी जातो, 30-40 हजार रुपये पगार कमवतो, बाईच्या हातामध्ये 5,000 रुपये नाही ठेवत आहे. आणि म्हणून घरातला नवरा ज्या वेळेला बाहेर जाऊन काम करतो आणि पगार मिळवतो, आणि त्या कुटुंबासाठी जे बाई काम करते त्याचं काही मोल आहे की नाही? मला असं वाटतं की ह्याची चर्चा सुरू केली पाहिजे. करा करा, प्रेमाने करा, लगेचच नवऱ्याची भांडण करायची गरज, बाबाची भांडण करायची गरज नाही, परंतु ही चर्चा सुरू केली पाहिजे. माणूस म्हणून आपण ही चर्चा सुरू केली पाहिजे. त्या जमिनीवर मला का हक्क नाही? एक परवा बातमी होती, पेपरला बातमी होती की दानशूर भाऊ, तर एका दानशूर भावाने बहिणीला 15 लाख रुपयाचा चेक दिला. तिची बातमी झाली की भावाने बहिणीला 15 लाख रुपयाचा चेक का बरं दिला? त्याचं कारण नंतर आपल्या लक्षात आलं की त्यांची जे वडिलोपार्जित संपत्ती आहे ती 10 ते 15 कोटी रुपयाची संपत्ती. तिनं त्याच्यातला अर्धा हिस्सा मागायला नको, 15 लाख रुपयाचा चेक दिला. अशा घटना म्हणून घरामध्ये चर्चा होणं गरजेचं आहे की माझा जे कायदेशीर अधिकार आहे तो मला मिळाला पाहिजे. घरामध्ये पण चर्चा करावी लागेल, आग्रह आणि घरामध्ये सत्याग्रह करावा लागेल, कधी कधी नवऱ्याशी बोलणं बंद करावं लागेल, वडिलांशी बोलणं बंद करावं लागेल. तुम्ही आमचा हक्क नाकारतात हे त्यांना सांगावं लागेल. आणि दुसरी गोष्ट की हा सामाजिक लढा पण झाला पाहिजे, जो सरकारशी आपल्याला करायचा, जो सरकारशी जे सत्तेमध्ये बसलेले त्यांच्याशी आपल्याला करायचा, त्या व्यवस्थेशी करायचा. ही पुरुषसत्ताक मानसिकता, त्या मानसिकतेशी आपल्याला संघर्ष करायचा आहे. आणि हे करायचं असेल तर तुम्ही स्वतः कॅप्टन झालं पाहिजे, तुम्ही नायक झालं पाहिजे, तुम्ही नेते झालं पाहिजे, तुम्ही पुढारी झालं पाहिजे. घरामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये उभं राहून आपल्याला सांगता आलं पाहिजे, आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाहीये, आमच्या हक्काचं आम्ही मागतोय. सरकारने म्हणून मला असं वाटतं की नेत्यांची भाषणं ऐकून समाज परिवर्तन आणि क्रांती झाल्याचं मी कुठं वाचलेलं नाही. तुम्ही ज्या वेळेला ही चळवळ हातात घ्याल, गावागावामध्ये घेऊन जाल, प्रत्येकापर्यंत पोहोचाल, त्यावेळेला हा जनतेचा आवाज निर्माण होईल आणि मग सरकारला पण झुकावं लागेल आणि व्यवस्थेला, समाजाला सुद्धा झुकावं लागेल. त्या दृष्टीने आपण पुढच्या काळामध्ये सर्वजण मिळून कामाला लागूया. CITU तुमच्या बरोबर आहे. इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.